नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C city news आणि कॅमेऱ्यावर आहे मयूर सांगोळे, त्याचप्रमाणे सुमित जिरवणकर. खरं म्हणजे भाजपाची, त्यातल्या त्यात महाराष्ट्र भाजपाची परिस्थिती मोठी अडचणीची झालेली दिसते. एकीकडे लोकसभेच्या निकालाने भाजप महाराष्ट्र भाजपाची झोप उडवली आहे, दुसरीकडे लोकसभेवर त्या निवडणुकीवर जे मराठा आंदोलनात सावट होतं ते सावट अजूनही कायम आहे. बाहेरून ही अडचण येत असताना पक्षांतर्गत देखील अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे भाजपमध्ये नाराजी आहे अशा आशयाचं एक लाईन तिथे चांगलीच अधोरेखित केली गेलेली आहे. त्याचबरोबर आता समोर विधानसभेच्या निवडणूक आहेत आणि मग या लोकसभेच्या निकालामधून काही चिंतन मंथन करून योग्य त्याचं ॲनालिसिस होईल आणि मग पुढची लाईन ठरविली जाईल अशी एक सर्वसाधारण सर्वच राजकीय समीक्षकांना तशी अपेक्षा होती. मात्र तसं काही होताना किंवा घडताना दिसत नाही. अजूनही भाजप त्यांनी त्या स्वतःभोवती आखून घेतलेल्या कोशाच्या बाहेर यायला तयार नाही. याचं उदाहरण म्हणजे की नुकतंच गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं पुण्या पुणे येथे भाजपच्या प्रदेश अधिवेशन पार पडलं आणि त्या कार्यकर्त्यांसमोर भाषण करत असताना देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या पराभवाची कारणमीमांसा करत असताना विरोधकांनी फेक नॅरेटिव्ह पसरवलं आणि त्याला आम्ही काउंटर करू शकलो नाही किंवा आम्ही काउंटर केलं नाही, त्यामुळे आमचा पराभव झाला असा त्यातला निष्कर्ष काढलेला आहे. फडणवीस साहेब, जे तुम्ही सांगताय की फेक नरेटिव्ह पेनिट्रेट करण्यात आलं समाजामध्ये, ते फेक नरेटिव्ह म्हणजे की चारशे पार लोकसभेमध्ये तुम्हाला बहुमत कशासाठी पाहिजे तर संविधान बदलण्यासाठी पाहिजे असा सगळा प्रचार या विरोधकांनी केलेला होता. मग मला एक सांगा, हे निरेटिव्ह नरेटिव्ह जर फेक होतं तर मग तुम्ही त्याला काउंटर का नाही केलं? आणि हे नरेटिव्ह आलं कुठून? याची मुळं जर शोधत गेलं ना देवेंद्र फडणवीस साहेब, एकोणीसशे एकोणपन्नास पर्यंत जाते. एकोणीसशे एकोणपन्नास पन्नास या दोन्ही वर्षामध्ये आर एस एसने संविधानामध्ये मनुस्मृतीचा समावेश असला पाहिजे किंबहुना संविधान हे मनुस्मृतीवर आधारित असलं पाहिजे अशा प्रकारची मागणी किंवा नरेटिव्ह त्यावेळेस त्यांनी पास केला होता. एकोणीसशे छप्पन्न साली संविधानामध्ये मनुस्मृतीचा समावेश असला पाहिजे किंवा मनुस्मृतीवरच आधारित हे संविधान असलं पाहिजे अशा प्रकारची मागणी जनसंघानं देखील केलेली होती. आणि या संविधानाचं महत्त्व किती आहे हे जनतेला माहिती आहे. एकोणीसशे बावन्न साली जेव्हा या भारताची पहिली निवडणूक लागली त्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरू यांनी याच नरेटिव्हला काउंटर करत असताना सांगितलं होतं की हे संविधान जे भारतानं स्वीकारलेलं आहे या संविधानावर आम्ही राज्य करायला मागतोय. हे संविधान प्रत्येक माणसाला, या देशातील प्रत्येक माणसाला त्याच्या जगण्याचा हक्क देतं, कशा पद्धतीनं जगावं त्याचा हक्क देतं, त्याच्या समाजकारण, राजकारण, त्याचबरोबर त्याच्या अर्थकारणाचं देखील हक्क प्रदान करणारं हे संविधान आहे. आणि म्हणून या संविधानाच्या अधीन राहून आम्हाला सत्ता चालवायची आहे, म्हणून आम्हाला मतदान करा, अशा पद्धतीचं आवाहन पंडित जवाहरलाल नेहरूंनी पहिल्या निवडणुकीत देखील केलेलं होतं. आणि मग दोन हजार चोवीसला तुमच्याच पक्षाच्या दोन खासदारांनी, एक लल्लू सिंग आणि एक त्या महिला खासदार, यांनी सांगितलं की चारशे पार आम्हाला यासाठी पाहिजे कारण आम्हाला संविधान बदलायचं आहे. दुसरीकडे सरसंघचालकांनी सांगितलं होतं की अना-, ह्या अनुरा आरक्षणाचं हे आरक्षण रद्द करून याचं जे आहे तर पुनर्विचार करण्याची आवश्यकता आहे. मग आरक्षणावर आणि या संविधानावर घाला घातला जातो आहे. हे नरेटिव्ह काय फेक नरेटिव्ह होतं? आणि जर तसं होतं तर मग त्या दोन खासदारांना ज्यांनी हे स्टेटमेंट कोट केलेलं होतं त्यांच्या विरोधात भाजपानं कारवाई काय केली? किंबहुना हे त्यांचं वैयक्तिक मत आहे, भाजपचं मत नाही, अशा प्रकारचं तरी भाजपच्या कोणत्या पदाधिकाऱ्याकडनं कुठे काही आलं का स्टेटमेंट? आणि त्याचं तुम्ही खंडनही केलं नाही. मग हे नरेटिव्ह फेक कसं म्हणता येईल? आणि तुम्ही उलट बोलता आहात देवेंद्र फडणवीसजी, तुम्ही म्हणता की फेक नरेटिव्ह फार लवकर पेनिट्रेट होतं आणि खरं नरेटिव्ह, खऱ्या गोष्टी ह्या उशिरानं जातात किंवा लोकांना पटत नाही, चुकीचं आहे. हे नरेटिव्ह फेक नव्हतं म्हणून हे फार लवकर पेनिट्रेट झालं आणि लोकांच्या बॅक ऑफ माइंडमध्ये ते परमनंट बसलं. फेक नरेटिव्ह काय आहे? तुम्ही सांगताय ना की लोकसभेमध्ये राहुल गांधी यांनी जे वक्तव्य केलं की सर्व हिंदू हिंसक आहेत, हे तुम्ही नरेटिव्ह जे पसर-, पसरवतायत ना, हे फेक आहे. त्याचं कारण असं आहे की त्याच सभागृहामध्ये राहुल गांधींनी ताबडतोबीनं खंडन केलेलं होतं की मी सर्व हिंदू समाजाला बोलत नाहीये, मी तुमच्यासाठी बोलतोय, तुम्ही हिंदुत्वाचा बुरखा पांघरून सारखं हिंसेचं काम करतायत आणि म्हणून नरेंद्र मोदी काय किंवा अमित शहा काय किंवा भाजपा म्हणजे सर्व हिंदूंचे ठेकेदार नाही. आणि त्यांचं वक्तव्य हे त्यांच्या विरोधात होतं.
एवढंच कशाला, त्या वक्तव्याचं समर्थन शंकराचार्यांनी देखील केलंय. आता तुम्ही मला शंकराचार्य काँग्रेसने पोचलेले आहेत, अरे पण धर्म तर त्यांना मानतो ना, हिंदू त्यांना मानतात ना, धर्मपीठाचे ते प्रमुख आहेत ना. त्यांनी सुद्धा सांगितलं की राहुल गांधीचं स्टेटमेंट तोडून मोडून तुम्ही जे तर हे नरेटिव्ह पसरवता हे फेक नरेटिव्ह आहे आणि तुमचं नरेटिव्ह फेक आहे म्हणूनच ते लोकांपर्यंत पोहोचलं नाही, लोकांच्या मनामध्ये ते रुजलं नाही, लोकांना ते मान्य नाही. आणि तुम्ही म्हणताय की हा भ्रमाचा भोपळा आहे, इंडिया आघाडीला वाटतंय की बा आपण खूप चांगल्या परिस्थितीमध्ये आहोत आणि विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये तो फुगा फुटला. फुगा खरं म्हणजे तुमचा फुटला ना. चारशे पारच्या घोषणा करत होता, चाळीस प्लस महाराष्ट्रात बोलत होता आणि जनतेने तो फुगा फोडला. या महाराष्ट्रामध्ये तुमची अवस्था दाखवून दिली आणि देश पातळीवर दाखवून दिली. आता पुन्हा तुम्ही बोलताय की विधानसभेला दोनशे प्लस आम्ही येणार, कुठून येणार, कशा पद्धतीने येणार? जी मतं ओबीसीची मतं तुमच्याकडे दोन हजार एकोणीस मध्ये होती, त्यानंतर झालेल्या पाच राज्याच्या निवडणुकांमध्ये देखील ज्या टक्के पासष्ट टक्के मतं तुमच्याकडे होती, ती मतं आता बाजूला सरकलेली आहेत. मराठा समाज तुमच्यासोबत येणे नाही, तुम्ही आरक्षण द्या अगर न द्या, या आरक्षणाच्या बाबतीत तुम्ही निर्णय कोणताही घेतला तरी त्यांच्या बाजूने घेतला किंवा विरोधात जरी घेतला किंवा घेतला नाही तरी मराठा समाज आता तुमच्यासोबत येणे नाही. आणि हे सगळं एवढं आभाळ फाटलेलं असताना कुठं कुठं थिगळ लावायचं ते सोडून दिलं आणि तुम्ही आम्ही म्हणता की आम्ही अशा पद्धतीने जाऊ. बरं, तुम्ही जे बोलता आणखी एक तुम्ही आवाहन केलंय तुमच्या कार्यकर्त्यांना की प्रत्येकानं किमान रोज एक पोस्ट केली तरी समोर त्यांचं फेक नरेटिव्ह हे जे तर वाहून जाईल. काही थुंकी बिंकीचं उदाहरण दिलं तुम्ही सावरकरांचं. अहो, आता सध्या तुमचे सोशल मीडियामधले लोक काय कमी सक्रिय आहेत का? एखादी कोणती खरी जरी गोष्ट आली तरी तोडून मोडून त्याच्यावर त्या चिलापी माशासारखा हल्ला करणारी तुमची ही सगळी पिलावळ. आता चिलापी माशाचं उदाहरण मी का दिलं, कारण चिलापी मासा हा मांसाहारी मासा आहे आणि लाखोच्या संख्येने ते माशांवर समुद्रामध्ये किंवा पाण्यामध्ये हल्ला करतात. तशी तुमची ही सोशल मीडियावरची पिलावळ या सोशल मीडियाच्या समुद्रामध्ये त्या चिलापी माशांसारखं तुटून पडते आणि त्यांनी त्यात कुठलंही चुकीचं समर्थन करायचं, त्याला कशाही पद्धतीनं तोडून मोडून टाकायचं, या भूमिकेमुळे तर समाज तुमच्या विरोधात गेला. आणि मग आता खरं म्हणजे तुम्ही आत्मचिंतन करण्याची गरज आहे. तुम्ही जे पार्टी विथ डिफरन्स म्हणत होता ती कुठे गेली?
अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे तुमच्याच पक्षातले नेत्यांपासून तर कार्यकर्त्यांपर्यंत सगळे नाराज आहेत. तुमच्या मुखपत्रामध्ये ते छापून आलेलं आहे. याचा विचार तुम्ही करणार आहात का नाही? आणि एकंदर जर भाजपा अशाच पद्धतीनं चुकीच्या मार्गाने जा-, जाणार असेल आणि चुकीचे निष्कर्ष काढणार असेल तर येणारी विधानसभा निवडणूक खरोखरच भाजपला खूप अडचणीची जाणार आहे, यामध्ये मुळीची शंका नाही. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून लाईक आणि शेअर करा आणि त्यानंतर आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला प्राधान्यानं बघायला मिळतील. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.